परमपूज्य सद्गुरू रमणाजी महाराज संजीवनी समाधी रमणजी महाराजांना नतमस्तक होतो आणि आज परमपूज्य सद्गुरू आलोकनाथजी महाराज प्रकट दिन जन्मदिनानिमित्ताने अभिष्ट चिंतन सोहळा या निमित्ताने आपण सर्व त्यांचा या ठिकाणी आशीर्वाद घेण्यासाठी उपस्थित असलेले साधू संत, विचारवंत, प्रबोधनकार, प्रवचनकार, कीर्तनकार आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले माय भगिनी, आपल्याला सर्वांना या ठिकाणी या पवित्र भूमीमध्ये आलोकनाथजी महाराजांच्या दर्शनाचा योग त्यांच्या जन्मदिनानिमित्ताने आपल्याला सर्वांना या ठिकाणी आज मिळाला. त्यांचं कार्य आणि मानव जातीच्या कल्याणासाठी करत असलेला परोपकार आणि मी कुठल्याही साधू संताबद्दल कोणाचंही निंदा आणि कोणाबद्दलही चुकीचं कधी बोललो नाही, परंतु आलोकनाथ महाराज जमिनीवर असलेला महाराज आहे, जमिनीला मातीला जुळलेला, मातीवर प्रेम करणारा. आणि मला खुर्ची मिळाली, किती मोठी मिळाली, कुठल्या कार्यक्रमात गेलो, माझा किती सन्मान केला, ह्याची कधीही पर्वा केली नाही. कारण अनेक कार्यक्रमांना आम्ही एकत्र असतो, परंतु नेहमीच हसत मुखाने सगळ्यांना अगदी खुल्या मनाने आशीर्वाद आणि सगळ्यांना प्रेम करणार अशा स्वरूपाचं परमपूज्य सद्गुरू आलोकनाथजी महाराज यांचं या ठिकाणी या भूमीचं जे काय वर्णन आणि हिस्ट्री सगळी माहिती त्यांच्याकडनं घेतल्यानंतर कदाचित या जिल्ह्यातील किंवा आजूबाजूच्या जिल्ह्यातल्या लोकांना या भूमीबद्दलची आणि इथली पवित्र स्थानाबद्दलची जेवढी माहिती सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे तेवढी न पोहोचल्यामुळं कदाचित लोकांना या ठिकाणी त्यांना जो काही आशीर्वाद दर्शन घडायला पाहिजे होता तो घडला नाही. मी मीडियाला माझी विनंती असेल, इकडे शरद पाटील आहेत, आपण अनेक वर्षे 31 वर्षे पत्रकारिता करत आहेत, त्याच्यामुळं ह्या पवित्र भूमीची सर्व माहिती घ्या आणि टोटल जी मीडिया जी आहे त्या मीडियाच्या माध्यमातून हे महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या प्रत्येक माणसापर्यंत, मी कोणाचा जात पात धर्माचा उल्लेख करणार नाही, जे या पवित्र मातीला या वंदन करण्यासाठी ज्यांना ज्यांना येण्याची इच्छा आहे त्यांना त्यांच्यापर्यंत हे पोहोचलं पाहिजे. आणि आपल्याला महाराज आपल्या प्रती खूप सगळ्यांच्या मनात सगळ्यांना वाटत असेल आपण इथे आलं पाहिजे, इथनं आपलं दर्शन घेतलं पाहिजे, आपल्याला भेटलं पाहिजे, हे सगळ्यांच्याच मनात आहे, कारण आपण सगळ्यांच्या मनात घर केलेलं आहे. आणि हे काही सर्वांनाच जमतो असा नाही आहे, कारण स्वभाव हा सगळ्याच वेगवेगळा असू शकतो. आणि म्हणून प्रवचन ऐकत असताना आपण नॉनस्टॉप केला असता तर बरं झालं असतं, कारण आपण जे सांगत होतो हे माझ्या आईने मला सांगितलेलं आहे. माझी आई वारकरी होती, 70-80 वर्षाची काही मंडळी जी आहे, जी त्र्यंबकेश्वरची जी दिंडी जात होती त्याच्यामध्ये त्या होत्या. आणि ती मला म्हटलं होतं का सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंत जे चांगलं करता येईल लोकांचं ते दिवसभर करत राहिलं पाहिजे, त्यांचं तुला काय मिळालं पाहिजे याची अपेक्षा करू नको. तुझ्या हातात एक भाकर आहे, त्याच्यातला एक चौथूर दुसऱ्याच्या हातात गेला पाहिजे, ही तिची प्रेरणा आणि भावना होती. आणि हे सगळं करत आलेलं असताना, दिल्याने दान वाटत आलेलं असताना मी कितीतरी वर्षापासून देत आलो, कधीच कमी झालं नाही, ते वाढतच गेलं. आणि तुम्ही जे सांगितलेले शब्द आहेत, जर प्रामाणिकपणे आपण जर लोकांची सेवा करत राहिलो, आपल्या जे आपल्याला चांगलं करता येतो ते सकाळपासून तर रात्रीपर्यंत आपण केलेली प्रामाणिक सेवा ती झोपही चांगली लागतो आणि त्याच्यामुळं आपल्याला एक वेगळा आनंद समाधान मिळतो. तिने जे म्हटलं होतं का एक वेळा तुझ्याकडं काही राहिलं नाही तर दुसऱ्याच्या मानेवर सुरी ठेवून, दुसऱ्याच्या पोट्यावर पाय ठेवून आणि लुटून आणि वरबडून आणलेली संपत्ती ती कामाची नाही, त्याच्यापेक्षा रस्त्यावर रोजगार हमी योजनेचं काम कर, संध्याकाळी झोप ही कांदा भाकर आणि चटणी त्याच्याबरोबर तुला झोप ही चांगली लागल आणि ते पचनही पडल. आणि त्याच्यामुळं जीवनामध्ये तो जो काय मार्ग दाखवला त्याच्यावर मी चालत आलो, चांगलंच झालं. आणि म्हणून आई आहे, साधू संत आहेत, जे जे गुरु आहेत, यांनी सगळ्यांना चांगलाच मार्ग दाखवलेला आहे. आम्हाला घ्यायचं कोणतं हे आम्हालाच निवडायचं आहे. आई म्हणत होती, संगत ही सज्जनाची कर, संगत दुर्जनाची करू नको. सज्जन तुला जीवनात काही देऊ नाही शकला तरी तुला वाईट मार्गाला नेणार नाही, आणि दुर्जन तुला खूप काय देईल पण एका रातीत तुला अशा अंधारा जागी नेऊन सोडेल, तुला पुन्हा सूर्य उगवताना पाहायला मिळणार नाही. त्याच्यामुळं संगत ही सज्जनाची असायला पाहिजे. सब कुछ यही छोड के जाना है, कुछ साथ में नहीं आएगा, काही सोबत येणार नाही, सर्वांना माहिती आहे तरी सुद्धा. आणि म्हणून चांगलं जे आहे आलोकनाथ बाबा महाराजांचं जे कार्य काम जे आहे हे आपल्याला सगळ्यांना प्रेरणा देणार आहे. आपला आशीर्वाद असाच आमच्या सर्वांच्या पाठीशी राहो एवढीच आपल्याला या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.